मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची मतमोजणी 23 तारखेला पार पडली आणि आज 28 तारीख. 5 दिवस उलटून गेले तरी अद्यापही महाराष्ट्रातील सत्ता पेच कायम आहे. मुख्यमंत्रीपदी नेमकी कोणाची निवड होणार याचं अजूनही उत्तर मिळालेलं नाही. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काल पत्रकार परिषद झाली आणि अत्यंत संयत आणि संयमित शब्दामध्ये त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. एकनाथ शिंदे हे 40 आमदार घेऊन भाजपकडे आले आणि त्यामुळेच भाजपला महाराष्ट्रात सत्ता मिळाली, हे सत्य कोणी नाकारू शकत नाही. त्यामुळे शिंदे यांना जर असं वाटत असेल की विधानसभा निवडणुकीनंतर आपल्यालाच मुख्यमंत्रीपद मिळावं तर त्यात काही गैर आहे असं नाही. मात्र त्याचवेळी 2019च्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही. उद्धव ठाकरे आणि भाजप यांची युती असूनही उद्धव ठाकरे यांनी वेगळी वाट चोखाळली आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूला जाऊन बसले आणि त्यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि पुढचा इतिहास आपल्याला माहिती आहे. त्यावेळी असं वाटत होतं की फडणवीस हे मुख्यमंत्री होतील, पण तेव्हा फडणवीस यांच्याऐवजी शिंदे यांना पसंती दिली गेली, शिंदे मुख्यमंत्री झाले. खरं तर तेव्हाच फडणवीस हे शिंदे यांच्या हाताखाली काम करणार नव्हते, मात्र पक्षाचा आदेश म्हणून त्यांनी काम करायचं ठरवलं आणि त्यांनी 2.5 वर्ष पूर्ण केली. आता या निवडणुकीमध्ये फडणवीस यांनी स्वबळावरती, एकट्याच्या बळावरती भाजपला 132-33 पर्यंत जागा जिंकून दिल्या आहेत. त्यामुळे साहजिकच भाजप कार्यकर्ते, भाजप हितचिंतक यांना असं नक्कीच वाटत असणार की मुख्यमंत्रीपदी फडणवीस यांची निवड व्हावी. खरं तर एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्या या दोघांच्या बाबतीत हेची फळ काय मम तपाला असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. खरं तर निवडणुकीच्या वेळेसच आगामी निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीचा मुख्यमंत्री कोण असेल याचे जर काही निकष ठरवले असते, यावर चर्चा झाली असती तर कदाचित आज जो पेच प्रसंग निर्माण झालेला आहे तो झाला नसता. म्हणजे याआधी शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये जे सूत्र होतं की ज्याचे जास्त आमदार निवडून येतील तो मुख्यमंत्री, हे जर भाजपकडून जाहीर झालं असतं किंवा महायुतीने हा निर्णय घेतला असता तर कदाचित आता जसा पेच प्रसंग निर्माण झाला तसा होऊ शकला नसता. अर्थातच मुख्यमंत्री शिंदे यांनी जी भूमिका घेतली ती अत्यंत योग्य अशीच होती. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी 2019मध्ये जे काही केलं, जी वाट चोखाळली त्या मार्गाने शिंदे गेले नाहीत, ही नक्कीच उत्तम गोष्ट आहे आणि सगळ्यांसाठीच तो एक योग्य धडा आहे, योग्य मार्ग आहे. आज संध्याकाळी आता दिल्लीमध्ये अमित शहा यांच्याबरोबर महायुतीच्या नेत्यांची म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची बैठक होती आहे. या बैठकीत काय निष्पन्न होईल याकडे आता सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. पाहूया काय होत आहे. रासवसंघाचं वजन कोणाच्या पारड्यात पडतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला जो काही फटका बसला त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये रासवसंघ आणि परिवारातील संस्था संघटना या सक्रिय झाल्या. त्यांनी सजग रहो या अभियानाअंतर्गत वेगवेगळे कार्यक्रम घेतले, मतदारापर्यंत ते पोहोचले आणि त्याचाही मोठा हातभार भाजपला ज्या काही मोठ्या इतक्या जागा मिळाल्यात त्याच्यासाठी लागलेला आहे. महायुतीला जे काही यश मिळालं आहे त्यातही रासवसंघाचं योगदान हे मोठं आहे. त्यामुळे रासवसंघाचं जर वजन फडणवीस यांच्या पारड्यामध्ये पडलं तर फडणवीसच मुख्यमंत्री होतील. मात्र शेवटी मोदी आणि शहा हे काय निर्णय घेतात यावरच सर्वस्व अवलंबून राहील. आता नेहमी असं म्हटलं जातं की आले मोदी शहांच्या मनात इथे कोणाचे काय चाले ना. याआधी आपण बघितलेलं आहे की मोदी आणि शहा दोघे धक्कातंत्र देण्याच्या बाबतीत खूप प्रसिद्ध आहेत. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये ते काय धक्का देतात की फडणवीस यांनाच मुख्यमंत्री करतात ते आता लवकरच कळेल. मात्र एक गोष्ट नक्की आहे की मतमोजणीचा निकाल लागल्यानंतर, सर्व चित्र स्पष्ट झाल्यानंतर बहुमत असूनही भाजपला मुख्यमंत्री निवडता येत नाहीये किंवा इथे सत्ता स्थापन करता येत नाहीये. हा पेच प्रसंग कायम आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा.